खरं म्हणजे आज खूप भारावून गेल्यासारखं वाटतं. या अतिशय वेगळा असा कार्यक्रम अक्षर आनंद बालवाचक साहित्य संमेलन याच्याकरता संमेलनाध्यक्ष म्हणून असलेल्या कुमारी कृष्णा कल्याणी आडे आणि स्वागताध्यक्ष असलेल्या कुमारी भक्ती खांडगे, विशेष उपस्थित असलेल्या आणि आपल्या या जिल्हा परिषदला अतिशय वेगळ्या दिशेने नेण्याचं कार्य करणाऱ्या आपल्या या परभणी जिल्ह्याच्या आदरणीय जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आदरणीय श्रीमती नतिशा माथुर मॅडम, आदरणीय वाघमारे सर, उपस्थित सर्व माझे शिक्षक बंधू भगिनी आणि बालमित्रांनो, खरं म्हणजे आम्ही जेव्हा महाविद्यालय चालवतो तेव्हा असे कधी कधी भीती वाटायला लागते की आता या महाविद्यालयाचं काय होणार, इथून येणाऱ्या पिढीचं काय होणार. पण जेव्हा तुमच्या या कार्यक्रमामध्ये आलो, खरं म्हणजे मी शेंडगे सरांचे खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी हा कार्यक्रम आमच्या या परिसरामध्ये आयोजित केला. या शिवाजी महाविद्यालयाच्या परिसरामध्ये मी तुमच्या पूर्ण शिक्षकांचं, खरं म्हणजे मी माथुर मॅडमचं, वाघमारे सरांचं मनापासून धन्यवाद देतो की सर जिल्हा परिषद आता खरं शिक्षण देते असं वाटायला लागले. त्याचं कारण असं आहे की आम्ही जेव्हा महाविद्यालयीन शिक्षण देतोय तेव्हा आम्हाला आमचीच भीती वाटायला लागली की आता इथून पुढे या पिढीचं कसं होणार. पण जेव्हा तुम्ही लोक असे संस्कार करता, असे वाचन संस्कृती एवढी आपण जागृत करतोय आणि प्रत्येक विद्यार्थ्यांच्या मनावर काहीतरी वेगळा ठसा उमटवण्याचा प्रयत्न करतोय. आता मी इथे आडेला ऐकलं, घाणगेला ऐकलं, ह्या मुली आतापासून एवढं छान तयारी आहे आणि ह्या मुली जेव्हा महाविद्यालयात येतील, मी तर असं म्हणेल की ह्या सगळ्याच मुली ज्या इथे आज बसलेल्या आहेत, जे मुलं इथे बसले त्यांनी इथून याच्यानंतर तुम्हाला शक्य झालं तर शिवाजी महाविद्यालयामध्ये प्रवेश घ्या, निदान आमच्या महाविद्यालयाचा तरी परिसर दुरुस्त होऊन जाईल. एवढी भयानक परिस्थिती आहे. मी आता आदरणीय वाघमारे सरांना बोलत असताना तेच म्हटलं की सर आम्हाला सुद्धा कधी कधी भीती वाटते की आता आपल्याला हे जे आम्ही न्यू एज्युकेशन पॉलिसी चालवतो, हे आम्ही सायंटिस्ट बनवण्याचं प्रशिक्षण देतो, विद्यार्थ्यांना उद्योजकतेचं प्रशिक्षण देतो, हे सगळं देत असताना सगळ्यात अगोदर मूल्याधिष्ठ शिक्षण देणं, नीती काय आहे, मूल्य काय आहे, हे शिकवण्याची वेळ आता आपल्यावर आलेली आहे. आणि तो भाग खूप मोठा भाग आदरणीय माथुर मॅडमच्या, आदरणीय वाघमारे सरांच्या नेतृत्वाखाली हे सगळे शिक्षक लोक आमचे जिल्हा परिषदचे जेव्हा हे राबवतात, मी तर आदरणीय मॅडमला अशी विनंती करेल की मॅडम हा उपक्रम नुसता जिल्हा परिषद पुरता न ठेवता आपल्या प्रत्येक शाळेमध्ये याची प्रचिती व्हावी, प्रत्येक शाळेमधनं असे संस्कार घडावेत, जेणेकरून इथून पुढे आपली येणारी जी पिढी आहे, नवीन पिढी आहे, यांना अतिशय आदर्श असं वाचन संस्कृती त्यांच्यामध्ये जेव्हा निर्माण होईल तेव्हा अतिशय आदर्श आपण जे स्वप्न पाहतो 1947 पर्यंत आपल्याला आता 2047 पर्यंत आपल्याला भारताला अतिशय मोठ्या दिशेने न्यायचा आपल्या आदरणीय पंतप्रधानांनी, आदरणीय मुख्यमंत्र्यांनी, सर्व लोकांनी प्रयत्न केलेले आहेत किंवा एक असं समोर निश्चित धारण धोरण ठेवलेलं आहे. तर यामध्ये आपल्या या अशा विद्यार्थ्यांची जर पिढी आपण तयार केली तरच या भारताला काहीतरी चांगले दिवस येतील असं मला वाटतं. त्याचं कारण असं आहे की आता सगळ्यात महत्वाचं हे असं शिक्षण देणं विद्यार्थ्यांना आवश्यक झालेलं आहे. आम्ही बोलत असताना मी सरांना तेच म्हणलं, सर मी जिल्हा परिषद एका शाळेमध्ये गेलो होतो, किती संस्कार जबरदस्त करतात तुम्ही. विद्यार्थी स्वतः सकाळी येतात, पूर्ण झाडझूड करतात, पाणी टाकतात, संडास बाथरूम स्वच्छ करतात आणि नंतर शाळेला टोल मारतात आणि शाळा सुरू होते. अशा शाळेला जेव्हा आम्ही भेट देतो तेव्हा खरंच असं वाटतं की आम्ही ज्या जिल्हा परिषदमध्ये शिकलो तेव्हा कदाचित नीतिमूल्य आम्हाला शिकवले नसतील, पण आम्हाला माणुसकी नक्कीच शिकवली गेली. एवढं काम करायची वेळ नव्हती, पण आजची घडी पिढी अशी आहे की यांना माणुसकी शिकवणं आवश्यक आहे. मॅडम, आम्हाला रोज पोलीस स्टेशनला फोन करून सांगावं लागते की रोज एक दोन चक्रा महाविद्यालयामध्ये मारत चला. एवढं अतिशय भयानक वातावरण महाविद्यालयामध्ये दिवसेंदिवस होत चाललंय. आणि म्हणून मला कधी कधी वाटतं की ही पिढी यायला आता आमच्याकडे यायला अजून 4-5 वर्ष तरी लागतील, पण या 4-5 वर्षानंतर नक्कीच आपल्याकडे या संस्कृतीचा खूप मोठा फायदा होईल. मी जास्त वेळ नाही घेता घेता तुमच्या या जे आपण अतिशय वेगळं असं बालवाचक आपण एक संमेलन आयोजित केलं त्याबद्दल सर्व जिल्हा परिषदचं, आदरणीय माथुर मॅडमचं, आदरणीय वाघमारे सरांचं मनापासून धन्यवाद आणि कौतुक करतो. त्याचबरोबर महत्वाचं म्हणजे हे माझ्या परिसरामध्ये, या शिवाजी महाविद्यालयाच्या परिसरामध्ये आपण आयोजित केलं, निश्चितच याचा सुगंध या पूर्ण महाविद्यालयामध्ये पसरेल अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि इथे थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.